Warud शहरातील केदारेश्वर देवस्थान येथे भगवान झुलेलाल यांची जयंती साजरी. या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. Warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी झुलेलाल जयंती साजरी केली जाते. सिंधी समाजासाठी या दिवसाला विशेष महत्त्व असते, कारण या दिवसापासून सिंधी हिंदूचे नवीन वर्ष सुरू होते. सिंधी समाजातील लोक भगवान झुलेलालजींची भक्तिभावाने पूजा करतात. त्याचप्रमाणे आज वरुड शहरातील सिंधी बांधवांतर्फे भगवान झुलेलाल यांची जयंती साजरी केली. यावेळी मोठ्या प्रमाणात सिंधी समाज बांधव उपस्थित होते.
आज संत्रानगरीमध्ये सिंधी बांधवांचे आराध्य दैवत भगवान झुलेलाल झुलेलाल महाराज यांची जयंती उत्सव साजरी होत आहे. मोठ्या आनंद उत्सवाने आज केदार केदारेश्वर देवस्थानमध्ये मोठ्या आनंद उत्सवाने ब- सर्व सिंधी बांधव जमलेले आहेत आणि भगवान झुलेलाल महाराज यांची जयंती उत्सव साजरी होत आहेत. नेमकं या संदर्भात काय प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. तर केदारेश्वर देवस्थान इथे सर्व सिंधी बांधव जमलेले आहेत, भगवान झुलेलाल महाराज यांची जयंती उत्सव साजरी होत आहेत. आपल्यासोबत काही सिंधी बांधवांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, काय सांगू शकाल तुम्ही याच्या संदर्भात?
जय झुलेलाल. सगळ्यात अगोदर सगळ्यांना चैत्री जयंती आणि झुलेलाल जयंतीच्या शुभेच्छा. आम्ही हा कार्यक्रम दहा बारा वर्षापासून करत आहे इथे आणि प्रत्येक वर्षी खूप चांगल्या उत्साहानं आमचा कार्यक्रम होत आहे आणि त्यानिमित्त आम्ही नेहमी महाप्रसाद प्रत्येक वर्षी असते. तर ह्या वर्षी आपण गजानन महाराज मंदिर येथे ठेवला आहे. सगळ्यांनी आवर्जून या आणि महाप्रसादाचा लाभ घ्या.
नेमका किती दिवस कार्यक्रम राहणार आहेत?
कार्यक्रम आमची पूजा आज असते, पण महाप्रसादाचा कार्यक्रम आम्ही उद्या ठेवला आहे, गुरुवारी.
गुरुवारला गजानन महाराज देवस्थान.
हो. हो, कार्यक्रम एकच दिवसात असते.
किती वाजता कार्यक्रम राहणार?
आपलं आठ ते अकरा रात्री. हो.
संत्रानगरीमध्ये भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. भगवान झुलेलाल महाराज यांचा जन्मोत्सव आज मोठ्या मोठ्या उत्साहाने साजरा होत आहेत. सर्व सिंधी बांधव आपल्यासोबत आहेत. तसंच रोशनजी माखीजा सर सुद्धा आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
जय झुलेलाल. आज आमचे आराध्य देव अ, संत श्री साई झुलेलाल महाराज यांचा वाढदिवसाचा म्हणजे कार्यक्रम असतो. दरवर्षी जन हा जन्मोत्सव आम्ही अ, भरपूर जल्लोषाने साजरा करतो आणि या जल्लोषात आम्ही अ, जेवणाचा एक महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवत असतो. आज जसं त्यांचं सकाळीच आम्ही पूजन केलं, इथे येऊन आरती केली. केदारेश्वर मंदिरामध्ये त्यांची मूर्ती आहे, तिथे आम्ही इथे सगळं हे अ, पार पाडल्यानंतर उद्याचं जसं गुरुवारचं आमचं संध्याकाळाचं महाप्रसादाचा महाप्रसादाचा कार्यक्रम गजानन महाराज मंदिर इथे ठेवण्यात आलेला आहे. सगळे सिंधी बांधव आमचे खूप म्हणजे वर्षभर वाट पाहतात असं समजून घ्या ह्या कार्यक्रमाची आणि आम्हाला खूप अ, आनंद आहे की आम्ही हे सगळं दहा बारा पंधरा वर्षापासून कंटिन्यू करत आहे आणि समोर पण करू आणि याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात करू.
भगवान झुलेलाल महाराज यांची जयं- जयंती मोठ्या उत्साहाने साजरा होता. आपला डॉक्टर मेघानी सर, सर तुम्ही काय सांगू शकाल?
जय झुलेलाल. सगळ्या भारतीयांना झुलेलाल जयंतीच्या शुभेच्छा. पूर्ण विश्वाला झुलेलाल जयंतीच्या शुभेच्छा. येणारा वर्ष सगळ्या विश्वाला, हिंदू धर्माला, भारतीयांना सुखाचा जावो ही आमची प्रार्थना आहे. आणि हा जो प्रोग्राम आहे हा सगळ्यांना एक करण्यासाठी आहे. उद्याला गजानन महाराज मंदिरमध्ये अ, महाप्रसादाचा प्रोग्राम पण ठेवलेला आहे. ठीक आहे. सगळ्या भारतीयांना झुलेलालच्या ज ज- जयंतीच्या शुभेच्छा. आयो लाल कयो समय लाल.
खरंच आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. सर्व सिंधी बांधव एकत्र जमून आज भ- भगवान झुलेलाल महाराज यांची जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्त त्यांनी महाप्रसादसुद्धा आयोजन करण्यात आला आहे. गजानन महाराज देवस्थान इथे उद्या संध्याकाळी आठ रात्री आठ वाजता जेवणाचा कार्यक्रमसुद्धा कर आयोजित केला आहे. प्रत्येक भाविक भक्तांनी या कार्यक्रमाला सहभागी व्हावं हीच विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.